मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज मी तुमच्यासाठी मालवणात घडलेली एक सत्य घटना घेऊन इलेलो आसाय आणि ह्यो अनुभव आपल्या एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो असा. पण त्याआधी तुम्ही काही एक घाबरा नको. मी एक पोल टाकलं होतं की फेसकॅम करून व्हिडिओ करू की नको, तर आज मी एक नवीन त्याच्यावर उपाय काढलाय. तो म्हणजे इंट्रो देताना मी फेसकॅम करीन, गोष्ट सांगताना मात्र माझो फेसकॅम बंद असात, म्हणजे तुमका ती गोष्ट ऐकाक बरा वाटात. त्यामुळे जेंका जेंका असं वाटत होता की फेसकॅम करून व्हिडिओ नको, त्यांच्यासाठी हो एक मी उपाय चांगलो आणलेलो आसाय. आता ह्या कसा वाटता ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हा आजचो ह्यो शेवटचो व्हिडिओ असा, ज्या व्हिडिओक #malvani boko ही कमेंट केल्यानंतर तुमका माझा मालवणी बोक्याचा टी शर्ट फ्रीमध्ये मिळणारा. 10 जणांका ह्यो मोको असा आणि 2 व्हिडिओंमध्ये इतके प्रतिसाद दिले आहेत की काय विचारू नको. आणि आता ह्यो शेवटची संधी तुमच्याकडे उरली आहे. ह्या व्हिडिओक नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा #malvani boko. म्हणजे कदाचित तुम्ही जर लकी असाल तर तुमका ह्या टी शर्ट नक्की मिळान जायत. पण त्यासोबतच तुम्ही नाराजसुद्धा होऊ नको. जर तुमका देव न करो टी शर्ट नाही गावला तर ता मी तुमच्यासाठी विकतसुद्धा ठेवणार आहे. म्हणजे जेंका विकत घेवचा तेंका ह्या टी शर्ट गावाक शकता. आता ता किती रुपयाक गावतला ही सगळी माहिती मी लवकरच देईन, पण स्वस्तात स्वस्त तुमका ह्या टी शर्ट देवची जबाबदारी माझी. तर चला तर मग आता आपण जास्त वेळ न काढता सरळ वळाया आपल्या आजच्या ह्या भयंकर सत्य अनुभवाकडे. चला मग आपण आता शेवटी भेटाया. आता आपण बघूया आजच्या अनुभवात नेमको काय प्रकार घडलो तो. माझं नाव दुर्वेश. ह्यो अनुभव म्हाका आनी म्हाज्या मित्राक इलो होतो जेव्हा आमी मालवणात एका कॉलेजात शिकाक गेलो होतो. आता कॉलेजचं नाव काय आनी तो परिसर खंयचो ह्या तर मी तुमकां नाय सांगाक शकत, पण ह्यो अनुभव मात्र आमकां इलो होतो. आमी एका hostel मध्ये रावत होतो, पण तो hostel कॉलेजपासून बराच लांब होता. जवळजवळ 15-20 मिनटां चलाचा लागायचा. ST वगैरे होती, पण ती ठराविक वेळेपुरतीच असायची. त्यामुळे स्वतःची गाडी नसत तर चलत इल्याशिवाय काय पर्याय नसायचो. तर तेव्हा आमच्याकडे काय गाडी वगैरे नाही होते. कॉलेज भरताना आणि सुटताना दोनवल्या टायमांका ST असायचे, पण कधी कधी व्हायचं असा लेक्चर वगैरे कधी नसायचो, तर मधी 2-3 लेक्चर ऑफ निघाले की आमकां दुपारचा येवचा लागायचा आणि अशा मधल्या टायमाक ST वगैरे नसायची. त्यामुळे मग आम्ही कधी कधी चलतच यायचो. तर एक दिवशी असाच झाला, सकाळी आम्ही नेहमीसारखे STन कॉलेज का गेलो.
पहिले 2 लेक्चर झाले आणि त्यानंतर पुढचे तीनवले लेक्चर ऑफ होते. तसं माझो मित्र गुरुनाथ माका म्हणालो की आता करूया काय, कारण ST तर 4:30-5च्या दरम्यान यायची, मग पुढचे 4 तास थोडीच थंय आम्ही बसणार होतो. त्यामुळे आम्ही म्हटलो की आपण चलतच जाऊया. तसं पण आम्ही बऱ्याचदा अशा hostel का चलत गेलो होतो. पण म्हणतात ना, एकदा माणसाची वेळ खराब निघाली की तो असो अडकलो जाता. तर तेव्हा असाच झाला. आम्ही आपल्या दोघांनी ठरवलं की घराकडे जाऊया, पण आमच्या ह्या लक्षात नाही की नेहमीची आमची जी वाट होती चलत जावची, त्या रस्त्याचं काम चालू होता आणि तो रस्तो बंद केलेलो होतो आणि गाडयांसाठी वेगळो मार्ग केलेलो होतो. पण त्यांनी अजून 10-15 मिनटं वाढायची. STन वगैरे जाताना काय एवढं फरक पडत नसायचो, पण चलत जावचा म्हटल्यावर आधीच 15-20 मिनटं लागायची, त्यात आता ही अजून 15 वाढली तर अर्धो पाऊण तास कोण चलत, त्यात एवढ्या भर दुपारी 12:30 म्हणजे कडाक्याचं ऊन. त्यामुळे आम्ही आपले मनाक लागलो की चलत एवढ्या लांब जातलो कशे. त्यामुळे आमचं होय नाय होय नाय चालू होता. पण शेवटी आम्ही म्हटलं की अरे कोणतरी बोला होता की घाटी वगैरे असा, त्या घाटीन लोकं जातात. म्हणजे ह्या आधी आम्ही कधीच त्या घाटीचो वापर करूक नाही होतो. पण कॉलेजची जी सिनियर मुलं होती, जेंका 2-3 वर्षां थंय झालेली, तेंका त्या घाटीबद्दल माहिती होता आणि ते बोलायचे सुद्धा, मोठी पोरं त्या घाटीन वगैरे जातात. पण थंय ना कोणचो जास्त वावर नसायचो. पण आमकां वरच्यावर असो आयकाक येयलेला की एक घाटी हा, थंयना सुद्दां उतराक गावता. तशें आपले आमी दोगां मनाक लागलो की कोणाक तरी विचारया काय घाटी खया आनी कसो जायचा. म्हणून आमी सहजच एका सिनियरच्या मुलाक विचारलं तर तो म्हणालो घाटी तर हा, पण थंयना शक्यतो कोण जायत नाय, तुमकां आपलं जावचं आसत तर तुमी जावंक शकतास, फक्त जरा सांबाळून जावा, काटे कुटे आसतले थंय. असा बोलान तेणी कसा जावचा ता सगळं आमकां सांगितल्यान. ता सगळं आयकन आमी मग म्हटलं ठीक हा, चलत तर जावचा आनी एवढ्या दुपारचा रस्त्यान जाण्यापेक्षा घाटीन उतरलो तर झाडां वगैरे आसतली, एवढं ऊन वगैरे काय लागायचं नाय. आनी तो म्हणालो की 15 मिनटातच खाली उतराक होता. त्यामुळे आम्ही म्हटलं बराच झाला. त्यामुळे मग आम्ही काय जास्त विचार करूक नाय, दप्तर पाठीक लावलं आणि सरळ त्या मुलान सांगितल्याप्रमाणे त्या घाटीच्या दिशेन जावंक लागलो. बघता बघता आमकां ती घाटी गावली आनी एक छोटीशी वाट सुद्दां दिसाक लागली. मळलेलीच वाट होती, म्हणजे बरीचशी लोकां ह्या वाटेन ये जा करत असतील असो काहीसो विचार करून आमी ते वाटेन हळूहळू खाली उतराक लागलो. पूर्णपणे उतार होतो आणि काटे कुटे पडलेले होते, त्यामुळे आम्ही बघत बघत खाली उतराक लागलो. पण ती वाट एकदम काय खराब नाही होती, चला बिलासाठी एकदम चांगली. त्यामुळे आम्ही आपले दोघवले म्हणतो की अरे ही वाट तर मस्त हा, आपण उगाच त्या रस्त्यान जातो, कसला वाटता बघ ना भारी, मोठीच्या मोठी झाडा, ऊन तर काय लागतच नाही हा. दुपारचं विपारच्या ह्या वाटेन खाली येऊक बरा पडत आपल्याक.
उगाच आम्ही ते उन्हाचे त्या रस्त्यान जातो आणि थंयना आपल्याक 15-20 मिनटात लागतात, मग हैना 15 मिनटात जर खाली जाऊक गावला तर अजून काय वया, असा आमचा आपला बोलणं चालू होता. आणि आम्ही दोघवले मस्त गप्पा मारत त्या घाटीन हळूहळू खाली उतरावतो. आणि आम्ही गावातच लहानाचे मोठे झालेले असल्यामुळे आमका या सगळ्याची सवय होती, त्यामुळे घाटीन उतारणा आमका काय एवढा कठीण पडाक नाय, उलट तर आमका आवडाक लागला. पण जसे आम्ही त्या घाटीची सुरुवातच केलं होतं आणि खाली उतराक लागलो तेव्हा सगळ्यात पहिलं आमचं लक्ष पडलं एका भयंकर गोष्टीकडे. उतारता उतारता वाटेत आमका एक असा काहीतरी दिसला जा बघून आम्ही एका क्षणासाठी घाबरलो. अशी 7-8 लिंबा तेंका काय काय असा टोचलेला होता आणि काहीतरी उतारो बितारो काहीतरी ता केल्यासारखा होता आणि त्या बरोबर वाटेतच कोणी ता आणून टाकलेल्यान. ता बघूनच आम्ही दोघवले पटकन थांबलो. आमका समजला की कोणीतरी खोटा नाटा करून हय टाकलेला असा. अशा ठिकाणी बरीचशी लोकं काय काय असं करून टाकतात ज्या ठिकाणी कोणचो असो वावर वगैरे नसता. आणि आमका माहिती होता की अशा गोष्टींपासून लांबच रावायचा, ओलांडायचा अजिबात नाही, हात लावचा तर लांबच रावला. त्यामुळे मी गुरुनाथका म्हणालोय आपण लांबसूनच जाऊया, ह्याच्या जवळसून जाऊ नको. म्हणून आम्ही वाट सोडून बाजूच्या एका कडेन कशी बशी थंयसून वाट काढलं आणि त्या सगळ्याच्या लांबसूनच कसा बसा आम्ही पुढे गेलो आणि थंयसून हळूहळू घाटी उतराक लागलो. पण जसे आम्ही थंयसून जरा पुढे जातो तेव्हा आमची नजर एका भयंकर मोठ्या सापाकडे गेली. कसलो साप होतो तो म्हाका नाही माहिती, पण त्याच्यावर पट्टे पट्टे होते आणि जवळजवळ 6-7 फुटाचो तो साप होतो. आणि अक्षरशः तो आमच्या पायाच्या समोरसून सळसळ सळसळ करत पळान गेलो. म्हणजे आम्ही अक्षरशः ते अंगच काढलं, कारण सापाक बघितल्यावर माणूस घाबरता आणि तो येदो मोठो साप अचानक पायाखाली इलेला बघून आम्ही दोघवले घाबरलो. पण नशीब त्यांनी काय आमका करूक नाय, तो आमच्या नुसतं पायाखालसून गेलो. पण आमका तेव्हा ह्या माहिती नाही होता की ह्यो आमका मिळालेलो पहिलो संकेत असा. आम्ही आपले मतलब की घाटी या, साप वगैरे असतलेच, जरा बघून चला खोया असो विचार करून आम्ही थंयसून खाली उतराक लागलो. पण आमकां ह्या समजाक नाय की फुडें जाणं आमच्यासाठी किती धोकादायक ठराक शकता. पण आम्ही आपले तशेच थंयना खाली गेलो आणि त्यानंतर अचानक काय माहिती कशाक अचानक दोघांच्या घशाक कोरड पडाक लागली. इतकी कोरड की अक्षरशः माका पाणी आता पिवचाच लागतला. दोघं एकदम तहानेन व्याकुळ झालो. शेवटी मग आम्ही म्हटलो की थांब जरा पाणी वगैरे पिऊया. इतकी तहान माका रस्त्यान चलत जाताना सुद्धा लागाक नाही होती, तेवढी थंय आमकां दोघांक लागली. म्हणून आम्ही मग एका ठिकाणी चांगली जागा बघून थंय बसलो आणि आमचे पाण्याचे बॉटल जे बॅगेत होते ते काढलो. दोघांचे बाटले अर्धे अर्धे भरलेले होते, ते आम्ही सरळ तोंडाक लावून अक्षरशः 1-2 घोटातच संपूर्ण दोघांचे बॉटल खाली केलं. इतकी आमकां थंय तहान लागली कशी काय म्हाका माहिती नाय, पण जशे अडे आमी दोघांच्यो बॉटल रिकामी करतो त्याच वेळी आमकां मागसून कोणच्या तरी चलण्याचो आवाज येवंक लागलो.
तो पायांचो आवाज ऐकान आम्ही पटकन आपले मागे वळालो तर एक बाई ती घाटी उतरत खाली येत होती. आमकां वाटलं की कोणतरी गावातलीच बाई असत आनी ह्या घाटीन लोकां ये जा करतात, त्यामुळे आम्ही आपले गप्प बसान होतो. पण जशी ती बाई आमच्या बाजूक येता तशी ती आमकां मनाक लागली.
रे परानो, जरा पाणी देवा ना, पाण्यान जीव जाता माझो, पाणी देवा.
पण त्याच्या काही क्षणापूर्वी आम्ही दोघवल्यांनी पाण्याचे बॉटल संपवलं आणि बॅगेत ठेवलेलं. त्यामुळे आम्ही त्या बाईक म्हणालो, अहो काकी, आत्ताच पाणी आम्ही पिऊन टाकलं, जरा लवकर इला असतास तर तुमका पाणी गावलं असता, आता संपला पाणी. पण ती बाई ऐककच तयार नाही. ती परत म्हणाली,
अरे असं काय करतास, पाण्याक कधी नाही म्हणायचं नसता. देवा पाणी, पाणी असताला तुमच्याकडे.
म्हणजे ती बाई ऐकाकच तयार नाही, नुसतं आमच्याकडे पाणीच मागूक लागले. तसं गुरुनाथ म्हणालो, अहो काकी खराच नाही आमच्याकडे पाणी. पण ती बाई ऐकतच नाही होती. थंय आमची थोडीशी बाचाबाची झाली आणि शेवटी 5-1 मिनटात थंय काय काय बोलल्यानंतर ती बाई शेवटी रागा रागान थंयसून खाली निघाक लागली. म्हणजे त्या बाईचा काय झाला होता काय माहिती, नुसती भांड भांड भांडली आणि आमका काय काय बोलान थंयसून रागा रागान निघान गेली. आम्ही आपले म्हणतो की बाई नक्कीच खुळावली वाटता, नवऱ्या बिवऱ्यासोबत भांडान इली असतली आणि तेचो राग सगळो आमच्यावर काढल्यान असा आमचा आपला बोलणं चालू होता. आणि ती बाई सरळ घाटीन खाली खाली उतरत निघान गेली. आम्ही आपले एखादो मिनिट थंय बसान होतो, कारण उगाच त्या बाईसोबत आनी कोण जायत, तिका आधी उतरान दे, नाही तर परत भांडाक यायची असं आपल्या मनान वायच वेळ थांबलो. आणि जशी ती बाई दिसेनाशी झाली तसे मग आम्ही हळूहळू ती घाटी उतराक लागलो. पण त्यानंतर आमच्यासोबत विचित्रच काय काय घडाक लागला. सगळ्यात पहिला असा वाटत होता की आमच्या मागसून कोणतरी चलता. आम्ही एक दोन वेळा मागे वळान बघितलं, पण मागे तर कोण नसायचा. मी गुरुनाथ का खूपदा म्हटलंय, अरे तुका आवाज येता काय? तो म्हणायचो रे होय, असं वाटता की कोणतरी चलता, पण बघता क्षणी कोण नसायचा. असा एक दोन वेळा आमच्यासोबत घडला. पण नंतर नंतर आम्ही म्हटलं की असात वाऱ्या बिऱ्यान पतार वगैरे हलत असात असो काहीसो विचार करून आम्ही मग मागे बघूचं सोडून दिलं. पण ते भास मात्र आमकां सतत होयत होते की आमच्या मागसून कोणतरी घाटी उतारता. आणि त्यासोबतच असा एकदा जाणवला की कोणतरी असे लांब लांब वरसून दगड फेकता आणि ती येऊन आमच्या बाजूक खंयतरी येऊन पडतात आणि पताऱ्याचो आवाज येता असा झाला होता. पण आम्ही पहिल्यांदाच त्या घाटीन उतरत असल्यामुळे आम्ही काय एवढं लक्ष दिलं नाही. आमकां वाटायचं की पक्षी वगैरे काहीतरी टाकतात किंवा झाडाचे फांदये बिंदये पडत असतील असो काहीसो विचार करून आम्ही काय एवढं त्या गोष्टीकडे लक्ष देऊक नाही. पण असे चित्रविचित्र प्रकार आमच्यासोबत घडाक लागले होते. आणि मग त्यानंतर जो काय प्रकार आम्ही अनुभवलो तो प्रकार अजूनपर्यंत आम्ही विसराक शकलो नाय. अक्षरशः ता सगळं आठवून माझ्या अंगार अजूनही काटे येतात. आम्ही त्या सगळ्यानंतर तशी ती घाटी उतरत उतरत खाली येऊक लागलो. जवळपास 10 एक मिनटां झाली होती आणि वायशी 5 एक मिनटाचीच वाट रवलेली. आणि तेवढ्यात आमकां समोर तीच बाई एका ठिकाणी बसलेली दिसली. त्या बाईक बघून आम्ही कपळाकच हात लावलो. आम्ही म्हटलो की आता काय खरा नाय, ही बाई हय कशाक बसली हा, खाली जायचा ता नाय. आता परत आम्ही दिसलो की आमकां कांयतरी बोलतली. बरं आता एवढी घाटी उतरल्यानंतर परत मागे कोण जातला, त्यामुळे आमकां नाईलाजान थंयना खालीच जावचा लागला. गुरुनाथ म्हणा होतो की आईला आता ही परत डोका खातली असं म्हणत म्हणत आम्ही आपले लांबसूनच जाऊक बघे होतो. पण जशी आम्ही त्या बाईच्या जवळ पोचलो तशी ती बाई आमकां वाटल्याप्रमाणे ती बोलली, म्हणाली की पाणी देवा रे, पाणी दिल्याशिवाय खंय जातास, म्हाका पाणी वया. आमकां कळाला की ही बाई नक्कीच खुळी बिळी दिसता, अशी आधी खंयची बाई वागतली. तशी ती आमकां म्हणाक लागली, हे कशाक खोटा बोलतास, पाण्याचे बॉटल तुम्ही एवढे कॉलेजात बिलेजात जातास, पाणी तर असतला, दाखवा तरी पाणी हा की नाही ता, असं ती बोलाक लागली. ता सगळं ऐकान खरा तर आमकां थंयसून सरळ जावंक हया होता, तिच्याशी बोलतात न्हय होता. पण गुरुनाथचा डोक्या फिरला आनी तेणी म्हटल्यान की अगे मी तुका सांगितलंय ना नाया पाणी, बघ बाई बघ, असं म्हणून तेणी बॅग उघडल्यान आनी बॅगेसून तेणी पाण्याची बॉटल भायर काडल्यान. आनी जसो तो पाण्याची बॉटल भायर काडता तेव्हा आमकां जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून आमच्या पायाखालची जमीन सराकली. कारण त्याची पाण्याची बॉटल अर्धी भरलेली होती आणि असा होणार तर शक्यच नाही होता. कारण आम्ही दोघांनी पाण्याचे बॉटल तर मगाशी संपवलेलं, पूर्ण रिकामी झाले होते. मग या पाणी इला खंयसून? आणि जसं तो बॉटल बाहेर काढता तशी ती समोर बसलेली बाई मोठमोठ्यान हसाक लागली. तेव्हा तर आमकां कळान चुकला की ह्या काहीतरी भयंकर असा. आणि आम्ही दोघांनी थंय आंग काडलं आणि अक्षरशः त्यांनी बॉटल बिटल थंयच टाकल्यान आणि दोगवले आम्ही तसेच पळाक लागलो. आमचे हातपाय थरथर कापाक लागले, कारण झालाच असा होता. आम्ही म्हटलो की आता आमचा काय खरा नाय. आणि त्यात पळता पळता गुरुनाथची चप्पल तुटली. तेव्हा तर म्हटलंय की आता आम्ही संपलो. मी आपलं मनोमन देवाचं नाव घेऊक लागलोय. भर दुपारच्या वेळेक असो काय प्रसंग आमच्या वाट्याक येत हेचो मी स्वप्नात सुद्धा विचार करूक नाही होतय. गुरुनाथनी ती चप्पल तुटकी थंयच फेकल्यान आणि अशेच आम्ही जीव घेवन घाटीन खाली उतारता उतारतो आणि देवाचं नाव घेत घेत कशी बशी आम्ही ती घाटी उतारलो आणि खाली येऊन पोचलो. खाली येईपर्यंत आमच्या जीवात जीव नाही होतो.
खाली इल्यार वायच आमकां बरा वाटला, पण नंतर आमकां असं झालं की काय प्रकार होतो, काय झाला या आमच्यासोबत. कारण ह्या सगळा विचार करण्याच्या पलीकडचा होता. कारण ही गोष्ट साधीसुधी नाही होती. संपलेली पाणी बॉटल कशी काय भराक शकता. पण त्यानंतर आम्ही सरळ आमच्या hostel वर इलो आणि एकदम गप्प, आमकां कांयच सुदरा नाय, खंयचोच आमच्या डोक्यात विचार बिचार येत नाही होतो. सतत तोच विचार, तीच बाई सारखी सारखी आमच्या डोक्यात गोलगोल फिरा. आमकां कळत नाही होतं की आमच्यासोबत काय घडता. आणि त्याच दिवशी रात्री आमकां दोघांका फणफणावन ताप भरलो. इतको ताप की ताबडतोब आमकां त्या hostel च्या कर्मचाऱ्यांनी जवळच्या हॉस्पिटलात ॲडमीट केल्यानी आनी आमच्या घरच्यांका बोलोवन घेतल्यानी. घरचे सुद्दां रात्रीचे चिले आनी आमकां अचानक असा बघून देव घाबरले, इतका हेंका झाला काय आनी दोघांका कसो काय ताप भरलो. ही गोष्ट जरा विचित्र होती. पण त्यानंतर 2 दिवस आम्ही हॉस्पिटलातच ॲडमिट होतो. ताप आमचो काय केले उतरा नाय. आणि मग त्या दरम्यान आमकां आमच्या घरचे विचारूक लागले की काय झाला, अचानक ताप वगैरे कसो काय इलो, काय थंडा बिंडा काय पिल्लास काय. पण तसा काय आम्ही पिऊक वगैरे नाही होतो. पण त्या दरम्यान आम्ही आमच्यासोबत घडलेलो ह्यो सगळो प्रकार सांगितलं आणि ता सगळं ऐकल्यावर घरच्यांका कळान चुकला की नेमको प्रकार काय हा तो. त्यामुळे त्यांनी काय जास्त वेळ काढूक नाही. त्यांनी ताबडतोब बाहेर चौकशी वगैरे केल्याने तेव्हा त्यांका कळाला की आमकां थंयचाच काहीतरी लागला. म्हणून मग लगेचच एक माणूस एक दिवशी आमच्या घराकडे इलो आणि त्यांनी माझ्या आणि माझ्या मित्र गुरुनाथच्या डोक्यावरसून काय काय ओवाळून काढल्यान आणि त्या एका माणसाक त्याच घाटीवर संध्याकाळी 7 वाजता नेऊन ठेवूक सांगितल्यान आणि ठेवताना मागे बेगे अजिबात बघायचं नाही आणि असा बराच काय काय त्यांनी सक्त ताकीद दिलेली होती. तर त्या सगळा केल्यानंतर आमच्या डोक्यावरसून तो वळून वगैरे काढल्याने आणि त्या घाटीवर नेऊन टाकल्याने. त्यानंतर हळूहळू आमकां बरा वाटाक लागला. दोघोले आम्ही एकदम माणसात येवक लागलो. नाहीतर आमच्यासोबत काय घडतं तर आमकांच समजानाय. डोक्या एकदम जड जड व्हायचा, बाकी कसलोच विचार मनात येत नाही होतो. कोणतरी असं कब्जो केल्यासारखं वाटा, म्हणजे आपण ह्या जगातच नाही हो असं सारखें आमकां वाटायचं. पण नशिबान त्या सगळ्यासून आम्ही बाहेर पडलो. त्या सगळं केल्यार आमकां दोघांका बरा वाटला. मग त्यानंतर घरच्यांनी सक्त आमकां ताकीदच दिल्यानी की घाटीन परत ते उतरायचं नाय, म्हणजे कोणी ता खोटा नाटा करून थंय टाकलेल्यान ता नेमका आम्ही बाजूसून जरी गेलो तरी आमकां ता तात लागला आनी ती भुताटकी आमच्या मागसून इली. आनी पयलो संकेत तो सापाचो होतो. त्या सापान आमकां घाबरल्यान, म्हणजे तेव्हा त्या भुताटकीक अंदाजो इलो की माणसां घाबरणारी हत, हेंकां पकडूंक शकता. म्हणून मित्रांनो, अशा छोट्या छोट्या गोष्टींका घाबराचा नसता. थंय आमी घाबरल्यामुळे ती भुताटकी अजूनच आमच्या मागसून इली आनी शेवटी बाईचं रूप धारण करून ती आमच्याशी भांडली आनी काय काय बोलली आनी शेवटी मात्र आमकां थंय तिने आंग काडूंक भाग पाडल्यान. आमी जेव्हा त्या पाण्याच्या बॉटलीच्या दरम्यान आंग काडलो तेव्हाच आमी थंय फसलो.
त्या बाईसोबत खरा तर आमका बोलतात नाही होता, पण ह्यो सगळो असो प्रकार आसात हेची आमकां तेव्हा जाणीव नाही होती. त्यामुळे ह्या सगळ्यात आम्ही अडकलो. त्यामुळे एवढा सगळा आमच्यासोबत होऊन बसला. पण देवाच्या कृपेन आम्ही ह्या सगळ्यासून सुटलो, नाहीतर आमचं काय झालं असतं ह्याचो आम्ही विचारसुद्धा करूक शकत नाही. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या सबस्क्रायबरांनी पाठवलेलो ह्यो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको. नक्की आठवणीन लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका असे भूताची गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्यो व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून ते असे गोष्टी ऐकतील. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन रविवारी रात्री 10:30 वाजता.